नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत राजेंद्र खेर लिखित देह झाला चंदनाचा. याप्रमाणे अनेक देशी विदेशी विचारवंतांनी तीर्थराज मिलनात आपापली प्रतिक्रिया व्यक्त केली, आपापले अनुभव कथन केले. 3 दिवस चाललेल्या या अनोख्या सोहळ्याच्या अखेरच्या दिवशी शास्त्रींनी आपल्या प्रवचनातून स्वाध्यायींच्या शिस्तीचं कौतुक केलं, सागरपुत्रांची स्तुती केली. 5000 सागरपुत्रांवर संपूर्ण सोहळ्याची सुरक्षिततेची जबाबदारी सोपवण्यात आली होती. घनघोर अंधाऱ्या रात्री देखील सुरक्षा विभागाचा कृतिशील पहाऱ्याच्या पाळीवर असे. भक्ती चक्राविषयी ओळखपत्राशिवाय कुणाला प्रवेश देत नसत. ही पोलादी सुरक्षा व्यवस्था मोडून आत कुणाची घुसायची हिंमतही नव्हती. काहींनी घुसण्याचा प्रयत्न करून पाहिला. अलाहाबादमधले कुणी प्रतिष्ठित वकील संगम रोडवरून चालले होते. अचानक त्यांना तीर्थराज नगरात प्रवेश करण्याची इच्छा झाली. सुरक्षा विभागाच्या सागरपुत्रांनी त्यांना अडवलं. भक्तिचक्राशिवाय प्रवेश देण्यास त्या वकील महाशयांना त्यांनी नकार दिला. त्यांचा अहंकार दुखावला. रागाने लालीलाल झाले. मोठ्या त्वेषानं म्हणाले, तुमच्यासारख्या अडाण्यांना जोड्यानं मारलं पाहिजे. सुरक्षा विभागाच्या कृतिशील सागरपुत्रानं लगेच आपल्या पायातला जोडा काढला आणि वकील महाशयांच्या हाती देऊ लागला. म्हणाला, आपली इच्छा पूर्ण करून घ्या, पण आत सोडायला सांगू नका. वकील महाशयांच्या क्रोधाचं पाणी पाणी झालं. ते चांगलेच वरमले. अशा अनेक अनुभवांतून अलाहाबादमधल्या एका दैनिकानं लिहिलं की तीर्थराज नगरात भक्तिचक्राशिवाय एक माशीसुद्धा प्रवेश करू शकणार नाही. इतर जनांचं तर सोडाच, भाजप नेते लालकृष्ण अडवाणींनाही त्या गोष्टीचा प्रत्यय आला. काही कारणांमुळे अडवाणींना तीर्थराज नगराबाहेर जायचं होतं. त्यांच्या समवेत असलेले अटल बिहारी वाजपेयी त्यांना म्हणाले, आता कशाला बाहेर जाता? अडवाणी म्हणाले, जरा सर्किट हाऊसमध्ये जाऊन येतो. अडवाणी सर्किट हाऊसमध्ये गेले. जाताना निमंत्रितांसाठी असलेलं कार्ड न्यायला विसरले. व्हायचा तोच परिणाम झाला. ते परत आले. प्रवेशद्वारापाशी असलेल्या कृतिशील सागरपुत्रांनी अडवलं. अडवाणींनी स्वतःची ओळख करून दिली. परंतु कृतिशील म्हणाले, आम्ही आपल्याला ओळखत का नाही, पण भक्तिचक्राशिवाय अथवा निमंत्रण पत्रिकेशिवाय कुणालाही प्रवेश द्यायचा नाही असा आम्हाला आदेश आहे. अडवाणी थोडे नाराज झाले. ती गोष्ट आतमध्ये कुठल्या तरी भाऊंना समजली. ते धावत पळत प्रवेशद्वाराजवळ आले. आतमध्ये सोडायची त्यांना विनंती केली आणि अडवाणींना प्रवेश मिळाला. पोलादी सुरक्षा व्यवस्थेची झुणूक खुद्द पांडुरंग शास्त्रींच्या भगिनी शांता आणि भावजय प्रमिलाताई यांनाही अनुभवायला मिळाली. साडीच्या पदराआड त्यांचं भक्तिचक्र लपलं होतं. कृतिशीलांनी त्यांना अडवलं. त्यांनी आपली ओळख सांगितली. सागरपुत्रांनी त्यांना खाली वाकून नमस्कार केला. त्याचवेळी भक्तिचक्रासाठी त्यांची शोधक दृष्टी फिरत होती. भक्तिचक्र दाखवल्यावर आत प्रवेश करता आला. सागरपुत्रांची आपल्या कार्यावरची कमालीची निष्ठा सर्वांनाच प्रतीत आली होती आणि त्यामुळेच त्यांचं तोंड भरून कौतुक शास्त्रींनी केलं. अशा तऱ्हेनं 3 दिवस चाललेल्या तीर्थराज मिलनाचं सूप वाजलं.
विसर्जनाच्या घडीचे पडघम वाजू लागले. वातावरणात रितेपणा भरू लागला. सर्व उपस्थितांप्रमाणे शास्त्री, निर्मलाताई आणि जयश्री दिदी यांच्याही नेत्रांना विरहाचा ओलावा जाणवला. सर्वजण शिस्तीनं तीर्थराजनगर सोडून परत निघाले. हळूहळू मैदान रितं व्हायला लागलं. संपूर्ण मैदान रिकामं झालं. कृतिशीलांनी ते परत पहिल्यासारखं स्वच्छ केलं. कुठेही घाण राहणार नाही याची खबरदारी घेतली. कुठल्याही प्रकारची रोगराई पसरू नये म्हणून औषधांची फवारणी केली. शास्त्रींची तशी आज्ञा होती. कोणताही समारंभ झाल्यावर मैदान आणि सोहळास्थान पूर्ववत झालं पाहिजे असा दंडक त्यांनी परिवाराला घालून दिला होता. एवढंच नव्हे तर त्या कार्यक्रमानंतर ते स्वतः मैदानावर जाऊन पाहणी करत. कार्यक्रमामुळे कुणाला उपद्रव होऊ नये यांची ती भूमिका असे. आताही मैदान पूर्ववत झाल्यावर कृतिशील मागे फिरले. हरिततृणांच्या मखमलीवर आता मागे राहिले होते ते फक्त आठवणींचे गालिचे. निर्मल निकेतन ह्या स्वाध्याय परिवाराच्या नवीन कार्यालयात आपल्या स्वतंत्र केबिनमध्ये पांडुरंगशास्त्री बसले होते. गुजरातमधून आलेले स्वाध्यायी त्यांच्याशी चर्चा करीत होते. तेवढ्यात चंदूभाई आत आले. पांडुरंग शास्त्रींजवळ जाऊन म्हणाले, दादा, ते श्रीदर्शनमसाठी पाठवले होते ना तुम्ही, ते आले आहेत दोघे जण. श्रीदर्शनमसाठी? तो चमत्कार. हो हो, आले का ते? त्यांना बसायला सांगा, आधी यांचं काम संपवतो. चंदूभाई बाहेर निघून गेले. गुजरातमधून आलेल्या स्वाध्यायींचं काम थोड्याच वेळात संपलं. ते निघून गेले. त्याचवेळी शास्त्रींनी त्या दोघांना आत बोलावून घेतलं. ते दोघेही आत आले. उत्साहानं शास्त्रींनी विचारलं, या या, काही लागला का शोध? शास्त्रींनी खूण करताच दोघेही समोरच्या खुर्च्यांवर बसले. म्हणाले, दादा, पुष्कळ शोध घेतला पण उलगडा काही होऊ शकला नाही. म्हणजे तो चमत्कार असला पाहिजे. त्या दुसऱ्या स्वाध्यायीच्या बोलण्यावर शास्त्रींनी लगेच कोणतंही मतप्रदर्शन केलं नाही. काही वेळ विचारमग्न झाले. घडलेली हकीकत आठवू लागले. घटनेची उजळणी करताना ते सुद्धा चकित होऊन गेले होते. काही वर्षापूर्वी पांडुरंग शास्त्रींनी श्रीदर्शनम हा नवीन प्रयोग सिद्ध केला. श्रीदर्शनम म्हणजे महाकृषी, योगेश्वर कृषी गावची, श्रीदर्शनम जिल्ह्याचं. श्रीदर्शनमची पद्धत योगेश्वर कृतीसारखीच असते. सर्वसामान्य शेतकरी कुटुंब शेतात राबत असतं. थंडी, वारा, ऊन, पाऊस तमा न बाळगता शेतकरी कष्ट करतो. श्रमाशी त्याचं जन्मजात नातं जडलेलं असतं. आणि शेतकरी देवाची पूजा केव्हा कशी करतील असा प्रश्न शास्त्रींच्या मनात गेले काही दिवस फिरत होता. यथावकाश उत्तर मिळालं, शेतकरी देवाची पूजा करतील ती आपल्या अवजारांनी आणि श्रमाने. शास्त्रींनी लगेच गावागावातून प्रयोग समजवायला सुरुवात केली. गावात सर्वांची शेतं आहेत, मग देवाचं शेत का असू नये? हळूहळू प्रयोग दृश्य स्वरूपात यायला लागला. ज्या गावात साधारणपणे 60% लोक स्वाध्यायी आहेत, ज्या गावात स्वाध्याय केंद्र आहे, बालसंस्कार केंद्र आहे, युवा केंद्र नियमितपणे चालतात, खऱ्या अर्थानं एकादशी व्रत माहिती आहे, ज्या गावातून तीर्थयात्रेसाठी जाणारे स्वाध्यायी आहेत अशा गावांमधून देवाची शेतं उभी राहू लागली. या प्रयोगाला योगेश्वर भावकृषी अशी नावं दिली. जिल्ह्यांमधून उभ्या राहिलेल्या मोठ्या कृषीला श्रीदर्शनम. या कृषी पद्धतीत 20 गावांमधील स्वाध्याय परिवार देवाचं शेत निवडतात. ती जमीन केवळ स्वाध्यायीची असते. एखाद्या शेतीमालाचे, जमिनीचे सर्व कायदेशीर हक्क अबाधित असतात. एकदा शेत निश्चित झाल्यावर अनुभवी स्वाध्यायींच्या मार्गदर्शनाखाली स्वाध्यायी संकल्प सोडतात. अक्षय तृतीयेला शेतकामाचा मुहूर्त ठरलेला. भल्या पहाटे सारा गाव जागा होतो. आपापली आन्हिकं उरकून घरातील सर्व मंडळी तयार होतात. सडा समारंजन, रांगोळ्या, गुढ्यांनी गाव सजतो. गावातील मंदिरात सनई चौघडा वाजवल्या जातो. नवी वस्त्र नेसून गावकरी एकत्र जमतात. कुणीतरी बैलगाडी पानाफुलांनी सजवलेली असते. बैलगाडीला जणू रथाचं स्वरूप प्राप्त झालेलं असतं. योगेश्वराची प्रतिमा ठेवण्यात येते. वाजत गाजत योगेश्वराचा रथ निघतो. सारा गाव शोभायात्रेत सहभागी होतो. शोभायात्रा ठरलेल्या शेताजवळ आल्यावर योगेश्वराची प्रतिमा एका उच्च स्थानावर आरास करून ठेवली जाते. पुढे अवजारं ठेवतात. श्रीसूक्त म्हटलं जातं. लक्ष्मी मातेला आवाहन केलं जातं. नंतर योगेश्वराच्या नामाच्या निनादात कृतीभक्तीला सुरुवात होते. ज्यांनी पुजारी म्हणून हे नाव दिलं आहे त्यांनीच त्या शेतावर जायचं. प्रत्येकाची पूजेची पाळी आधी ठरवण्यात येते. आपापल्या पाळीप्रमाणे त्या त्या गटानं शेतात काम करायचं. अन्य पुजाऱ्यांनी बांधावर बसून भावगीतं, स्तोत्र म्हणायची. ते दृश्य खरोखरच वर्णनातीत असतं. भावभक्ती आणि कृतीभक्ती याचा अपूर्व संगम झालेला असतो. जो गट नांगरायला वखरायला जाईल त्या गटानं पेरायचं नाही. जो गट पेरणी करायला जाईल त्या गटानं पाणी घालायचं नाही. पाणी घालण्याचं काम करील त्या गटानं निंदणी करायला जायचं नाही. त्याचप्रमाणे जो निंदणी करेल त्या गटानं कापणी करायची नाही. कापणी करणाऱ्यानं मळणी नाही. संपूर्ण प्रक्रियेत संपूर्ण पीक निघेपर्यंत प्रत्येकाची एकदा किंवा दोनदाच पाळी येते. धान्याच्या रूपानं लक्ष्मी तर येतेच. श्रमाऐवजी पूजेनं उभी राहिलेली लक्ष्मी ही अपौरुषेय लक्ष्मी कुणाची? तर योगेश्वराची. कारण प्रत्येकाच्या भक्तीच्या रूपानं श्रम केलेले असतात. पूजेची भावना तिथे असते आणि म्हणूनच पूजेचं निर्माण झालेलं उत्पन्न ते कुणाच्याही धनित्वाचं नसतं. तिथे मजूर मजुरी प्रश्न नसतो. ज्याचं शेत असेल त्याला रीतसर त्याचा हिस्सा दिला जातो. उरलेलं धान्य विकून जे धान्य येतं, धन येतं, योगेश्वराचं असतं. प्रत्येक गावाप्रमाणे योगेश्वर भावकृषीचा, जिल्ह्याप्रमाणे श्रीदर्शमचा विशेष हिशेब ठेवला जातो.
धनाचा विनियोग गावातला कुणी अन्न, वस्त्र, निवारा, नैसर्गिक आपत्ती, अनारोग्य अशा कोणत्याही संकटात सापडला त्यासाठी करण्यात येतो. ऋणको आणि धनको हे व्यावहारिक नातं तिथे नसतं. भावनिक नात्यानं त्या गावात त्या धनाचा विनियोग केला जातो. अशा रीतीने गावोगावच्या स्वाध्यायींनी योगेश्वर भावकृषीची आणि श्रीदर्शनची कल्पना उचलून धरली. प्रयोग यशस्वी झाले. अपौरुषेय लक्ष्मी रूपानं अर्थशास्त्रात एक नवीन संज्ञा निर्माण झाली. आणि ती चमत्कारिक घटना 1995 साली श्रीदर्शनमच्या संदर्भात घडली. अशाच एका गावामध्ये योगेश्वराच्या शेतीत श्रमभक्ती करण्यासाठी गट जायचा होता. 3 दिवस ते पुजारी पूजा करणार होते. पुजाऱ्यांमध्ये गावातला एक गरीब शेतकरी होता. पुजाऱ्यांची पाळी पूर्वनियोजित होती. शेतीकामात पेरणीची वेळ साधणं महत्त्वाचं. पेरणीची वेळ साधली तर पीक चांगलं येतं. पाऊस केव्हा पडेल, जमिनीची वाफ कधी होईल हे कुणालाच निश्चित सांगता येत नाही. अशी वाफ धरल्यावर शेतकरी विनाविलंब पेरणी करतो आणि पाऊस पडला, जमिनीची वाफ धरली होती, पेरणी करणं आवश्यक होतं. परंतु योगेश्वराच्या शेतावर जाण्याची पाळी आल्याने त्या गरीब शेतकऱ्याला स्वतःच्या शेतात पेरणी करणं शक्य नव्हतं. त्याची कारभारीण शेतात काम करायची, ती तापानं फणफणली होती. तो शेतकरी निघाला तेव्हा आपल्या कारभारणीला म्हणाला, मी देवाला वेळ दिलाय, योगेश्वराच्या शेतात 3 दिवसाकरता जातोय. आपल्या शेताचं जे व्हायचं ते होईल, तू मात्र शेतात जाऊ नकोस, पडून राहा. 3 दिवसानंतर तो शेतकरी परतला. येताना स्वतःच्या शेतावरून आला. पाहतो तर काय, स्वतःच्या शेतात पेरणी झालेली. त्याचा राग अनावर झाला. प्रकृती बरी नसताना हिनं पेरणी केली की काय असं मनाशी म्हणून तावा तावानं घरी आला. घरात प्रवेश केल्यावर कारभारणीला ओरडून म्हणाला, तू का गेली शेतात? सांगितलं होतं ना तुला शेतात जायचं नाही, तरीही गेलीस. अहो मी कशी जाईन? खोटं बोलू नकोस. आपण दादांच्या परिवारातले खोटं बोलतो का कधी? मी खरंच गेले नव्हते. तिचं बोलणं ऐकून शेतकरी चक्रावून गेला. त्यानं गावात चौकशी केली की शेतात पेरणी कुणी केली. कुणीच थांगपत्ता लागला नाही. ही वार्ता संपूर्ण गावात पसरली. सगळ्यांना चमत्कार वाटला. अल्पावधीत तो चमत्कार मुंबईत पांडुरंग शास्त्रींच्या कानावर गेला. चमत्कारावर विश्वास ठेवून लगेच भांडवल करण्याचा शास्त्रींचा मुळीच स्वभाव नव्हता. त्यांनी काही स्वाध्यायींना त्या गावात पाठवलं. सारी चौकशी करून यायला सांगितली आणि त्यानंतर कुणालाच त्याचा थांगपत्ता लागला नाही. गुप्तपणे तपास केला. 2 स्वाध्यायींना त्या गावात पुन्हा धाडलं. कुठलेही धागेदोरे लागले नाही. म्हणजे तो चमत्कारच असला पाहिजे. पांडुरंग शास्त्रींना ते म्हणत होते. लगेच मत प्रदर्शन केलं नाही. थोडा विचार करून शास्त्री म्हणाले, माझा अजूनही या चमत्कारावर विश्वास नाही. छडा लावलाच पाहिजे. ते दोघे स्वाध्यायी शास्त्रींकडे आश्चर्याने बघत राहिले. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीकृष्णार्पणमस्तू.